दादा किती रुपये झाले हो?
पन्नास रुपये. साहेब सुट्टे नाही, सुट्टे आहेत का बघा की जरा.
सुट्टे नाही तो. राकेश, सुट्टे आहेत का पन्नास रुपये तुझ्याकडे?
नाहीत रे, असतील ना त्याच्याकडे.
असतील की बाबा कुठल्या तर कोपऱ्यात.
हो साहेब नाही, चेष्टा करतोय काय? नाहीत सुट्टे नाहीत.
एक काम करा, ठेवा तुमच्याकडे, परत कधी भेटला तर द्या परत.
नको नको.
ठेवा हो.
हे थांब, तू ओळखतोस त्याला? तुला ओळखत नसून तुला पन्नास रुपये दिलाय? तुझं लायसन्स दे रे.
लायसन कशाला?
अरे तुझं नाव माहीत नाही आहे, तुझा पत्ता माहीत नाही आहे, तर लायसन दे. पन्नास रुपये दे, मग लायसन घेऊन जा. आणि हां, तुझा नंबर दे त्याला.
साहेब हे शंभर रुपये घ्या आणि माझं लायसन तेवढं द्या, कारण लाय लायसनशिवाय माझी रिक्षा पुढे जाणार नाही.
म्हणजे तुला काय वाटलं आम्ही रिकामी टेकडं आहोत, आम्हाला काय कामं नाही आहेत? आणि तू व्यवसाय करतोस ना, अक्कल नाही तुला? सुट्टे पैसे नाही ठेवतायत? तुझ्यासारख्या दहा जणांना बसून हे लोक वरचेवर पाचशे रुपये कमवतात.
हो साहेब, असं आमच्या मनात पण यायचं नाही.
राकेश देते लायसन.
अरे पण
राकेश देते लायसन, जाऊ दे त्यांना. ठीक आहे दादा, या तुम्ही आणि माफ करा.
असलं कोण पण चुत्या बनवतो.
अरे बाबा, दुसऱ्याला दुःख आणि त्रास देण्यापेक्षा स्वतः चुतिया बनलेलं कधी पण चांगले.
काय करायचं आहे?
बूट पॉलिश करायचं आहे,
द्या की.
चप्पल देते.
काय नाव तुमचं?
मी भिकाजी सांबार भोगवतीचा इथं धंदा करतो.
ते नव, किती पैसे सुटतात या धंद्याने?
पोटापुरतं.
बर, घरी तुम्ही एकटंच कमवणार आहे?
होय.
तुमचं शिक्षण झाले?
होय, झाली की पाचवी झाली.
पुढे काय शिकला नाही सा?
मी जेव्हा पाचवीत होतो तेव्हा बाबा गेला.
अरा रा रा, वाईट झालं. तवापासून ह्यो धंदा करताय?
होय.
बूट चकचकाय लागला की. चला येऊ का दादा? तुम्हाला भेटून भारी वाटलं बघा.
हा, या या.
काय रे भरत्या, तुला कोण पण चुना लावतं यार.
होय लावत्यात, पण काय करायचं, ते त्यांचं काम करतात, आपण आपलं काम करायचं.
ते नव, आता तो बूट पॉलिशवाला, त्याचा स्टेटस आहे काय त्याचा मस्का मारायचा आणि मिळवायचं काय पोटापुरतं?
सगळीच चांगली कामं करायला लागली तर उद्या बूट पॉलिश कोण करणार?
तसं नाही रे, पण त्या माणसाची लायकी तरी आहे का आपल्यासोबत बसायची? आणि तू त्याच्याच तिथे जाऊन बसलास, अक्कल नाही तुला? त्याचा स्टेटस काय, तुझा स्टेटस काय, आणि त्याच्या हातात घा हातात हात आणि गळ्यात गळा घालून बसलेस. आपल्या बरोबरचा जोडीदार असावा आणि मित्र असावा, कोण पण शटर पटर नको.
हा हा आलो आलो थांब. हा बरं झालं तुझं, चल मला घरनं फोन आलाय.
नाही तू जा, मला इथे एखाद्यात बसू दे, आणि तुझं झालं ना तू ये परत.
बरं मी परत नाही आलो, तुझी तू ये. ओके.
ठीक आहे.
राकेश, हे राकेश,
अहो बेशी देते इथे शेतीवर बसा. काय ना काळजी करू नका.
हे तुमचे कोण?
माझा लहानपणीचा मित्र.
येतील ते शुद्धीवर, काय काळजी करू नका, ठीक आहे? हा आणि हा तो शुद्धीवर आला की मला बोलवा, ठीक आहे?
भरत भरत.
अरे थांब, बोल नको. डॉक्टरांनी तुला विश्रांती घ्यायला सांगितलं. दादा तुम्ही डॉक्टरांना बोला.
आले काय शुद्ध? डॉक्टर म्हणाले रक्त वायाला गेले म्हणून शुद्धीवर आलं कधी खायला त्यांना, म्हणून घरी गेलो आणि बायकोला सांगितले वरण भात कर म्हणून. घरच्या जंगलात तोड असते वे, द्या त्यांना खायला. काय म्हणाले डॉक्टर?
आलेच
काय म्हणतोय पेशंट? नाव काय तुमचं?
भरत.
भरत. अं, अं, ह्यांचं रक्त जास्त गेल्यामुळं ना अं, त्यांच्या अंगामध्ये अशक्तपणा आहे आणि त्यांचं रक्त दोन बाटल्या तरी रक्त त्यांना लागेल. मी त्यांचा रक्तगट चेक केला, ओ निगेटिव्ह रक्तगट आहे त्यांचा, तेवढा मॅनेज करा, ठीक आहे. आणि हा अं, तो रक्तगट आहे ना ओ निगेटिव्ह, तो दुर्मिळ आहे, म्हणजे तुरळक मिळतो तो. अं, कोणतरी ब्लड डोनर असेल तरी बघा, ठीक आहे.
तू घे जेवण, मी आलो लगेच.
तुम्ही कुठे निघालात? तुमची गरज जास्त आहे त्यांना आता.
पण ब्लडचं बघितलं पाहिजे की.
अहो तुम्ही काळजी करू नका हो, आम्ही आहे की. काय नाही काळजी.
होय होय.
अहो माझ्या दोन तीन ओळखी आहेत, बघतो माझं मी, तुम्ही काळजी करू नका.
डोनरचं काय हे?
पाव डोनट मध्ये डोनर.
हां.
बघितला स्टेटस? याला म्हणतात स्टेटस. अरे व्हॉट्सअप फेसबुकवर स्टेटस टाकणारा आपण खूप बघतो, पण माणसाच्या हृदयावर स्टेटस टाकणारे क्वचितच पाहायला मिळतात. राकेश, तुला या रिक्षावाल्याने मदत करताना तुझं ओळखपत्र मागितलं नाही की त्या बूट पॉलिशवाल्याने तुझा स्टेटस बघितला नाही. बघितला तो फक्त आणि फक्त माणूस आपल्यासारखा. अरे यापेक्षा दुसरा कोणता स्टेटस आहे का रे? नाही ना. त्यामुळे लक्षात ठेव, माणसाच्या बाह्य रूपावरून त्याची पारख करू नये आणि त्याच्या स्टेटसवरून त्याची किंमत करू नये, हे ध्यानात ठेव.
आमचा व्हिडिओ आवडला असेल.
तर लाईक करा,
शेअर करा.
आणि सबस्क्राईब.
आणि घंटी पण वाजवा.
टान.